आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901.
आमचे मोठे बंधू शिवाजीराव कर्डिलेजी आमच्यातनं निघून गेले. एक मोठा आघात हा आमच्या सर्वांच्या परिवारावर आहे. हा केवळ कर्डिले परिवारावर आघात नाही आहे, तर माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यावर एक दुःखाचा डोंगर आमच्यावर आहे. कारण शिवाजी कर्डिलेजींनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला खूप प्रेम दिलं आहे. मागच्या 21 वर्षाच्या माझ्या पारिवारिक संबंधामध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये, माझ्या परिवाराच्या सुखदुःखामध्ये शिवाजीराव कर्डिलेजी नेहमीच उभे राहिले आहेत. आणि असंख्य मोठा एक वर्ग या राज्यातला शिवाजीरावांनी आपल्या पाठीशी घेतला, आपल्या खांद्यावर घेतला आणि आज एक मोठं नुकसान आमच्या सर्वांचं झालं आहे. पर्यायाने परिवाराचं झालंच आहे, पण या मतदारसंघातल्या, या जिल्ह्यातल्या जनतेचे मोठं नुकसान आहे. कारण शिवाजी कर्डिलेजींनी संपूर्ण आयुष्य हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता एक संघर्ष योद्धा म्हणून किती वाईट प्रसंग आले तरी अत्यंत धाडसाने, एक धाडसी व्यक्ती कसा असावा तो शिवाजीराव कर्डिलेसारखा असावा, असं व्यक्तिमत्व आज आम्हाला सोडून गेलं आहे. आणि त्यामुळं त्यांना श्रद्धांजली व्यक्त करताना प्रचंड दुःख होत आहे. पण आता त्यांचे जे स्वप्न आहे पुढचे, काही गोष्टी त्यांनी मलाही बोलून दाखवल्या होत्या की त्यांच्या जीवनात त्यांना काय करायचं आहे, त्यांचे स्वप्न मलाही माहिती आहे, अक्षयलाही माहिती आहे, परिवारालाही माहिती आहे. त्यांच्या जीवनातले जे काही उर्वरित विषय आहेत ते पूर्ण करणे ही आता आमची जबाबदारी आहे. निश्चितपणे त्यांना श्रद्धांजली देताना आम्ही त्यांच्या स्वप्नाला पूर्ती देऊ, त्यांची स्वप्नपूर्ती करू, एवढंच आता आमच्या हाती आहे.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.